नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे काय की रोजच्या वापरातील ही इंग्रजी वाक्य तोंडपाठच करा. ही जी मी वाक्यरचना देणार आहे ही तोंडपाठच करा आणि तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही दररोज वापरा ती पाठ करून. म्हणजे काय होईल की तुमच्या जिभेला थोडंसं वळण लागेल इंग्रजी वाक्यरचना बोलण्याचं आणि शब्दांचं. ओके, बघा आजची जी पहिली जी वाक्यरचना आहे पहा, मी त्याला तिथे जाण्याचा सल्ला दिला. बरं, ह्या वाक्यरचना समजण्याच्या आधी तुमचे काळ क्लिअर असणं गरजेचे आहे. काळ जर क्लिअर असतील, काळ म्हणजे टेन्सेस आणि हेल्पिंग वर्ब्स, यांचा ऍक्टिव्ह आणि यांचं पॅसिव्ह, हे जर क्लिअर असेल ना, ह्या वाक्यरचना तुम्हाला पाठ करायची बी गरज पडणार नाही. लगेच तुम्हाला समजून जाईल आणि तुम्ही आहे तसंच वापरणार. बघा, मी त्याला तिथे जाण्याचा सल्ला दिला. काय सल्ला दिला म्हणजे सिंपल पास्ट टेन्स आहे. म्हणजेच वाक्यरचना तुमची काय, सब्जेक्ट नंतर व्ही टू, म्हणजे I advised him to go there. आता I advise him to write there म्हणजे मी त्याला तिथे लिहिण्याचा सल्ला दिला. I advise him to take admission there म्हणजे तिथे ऍडमिशन घेण्याचा मी त्याला सल्ला दिला. म्हणजे इथं तुम्ही वर्ब चेंज करून ह्याच्या बऱ्याच डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. त्याच्यानंतर आहे, आज रात्री नऊ वाजता त्याला फोन करण्याची मला आठवण करून दे. बघा वाक्यरचना, आज रात्री नऊ वाजता त्याला फोन करण्याची मला आठवण करून दे. Remind me to phone him phone him at nine P M tonight. Okay, त्याच्यानंतर पहा, शेतकरी पाऊस येण्याची वाट पाहत आहे. काय? शेतकरी पाऊस येण्याची वाट पाहत आहे. Farmers are waiting waiting for rains to come, for rains to come. त्यानंतरची पहा वाक्यरचना, त्याला तिथे एकटे जाण्याची भीती वाटते. त्याला तिथे एकटे जाण्याची भीती वाटते. He fears to go alone there. त्यानंतर आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मिळवण्याची ज्वलंत इच्छा तुमच्यामध्ये असायला पाहिजे. बघा वाक्यरचना, तुम्हाला जे पाहिजे ती मिळवण्याचे म्हणजे ते मिळवण्याची ज्वलंत इच्छा तुमच्यामध्ये असायला पाहिजे. बघा, you should have You should have the burning desire, burning desire to get what you want, what you want म्हणजे you should have the burning desire to get what you want म्हणजे तुम्हाला जे काय मिळवायचे ते मिळवण्याची तुमच्याकडे काय ज्वलंत इच्छा असली पाहिजे. मग ह्या वाक्यरचना लिहून घ्या. आता ह्या वापरा, याचे डेरिव्हेटिव्ह बनवा. तुम्ही सुरुवातीला काय करा, थोडंसं पाठांतर करा. दररोजच्या दोन दोन तीन तीन वाक्यरचना जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही वाक्यरचना पाठ करून बोलण्याचा प्रयत्न करा, त्याशिवाय पर्याय नाही. इंग्लिश स्पीकिंगसाठी तुम्हाला पहिलं म्हणजे काय बोलणं गरजेचं आहे, मुखातनं वाक्यरचना गेल्या पाहिजे. त्यानंतरची बघा वाक्यरचना, मला मराठी बोलायला आवडते. आपली मातृभाषा आहे, पहिलं तर ते आलंच पाहिजे. I like to speak Marathi. त्यानंतर आहे चाकं फिरायला लागली. बघा, चाकं फिरायला लागली. The wheels started to turn around म्हणजे चाकं राऊंड असं राऊंड म्हणजे चाकं फिरायला लागली. त्याच्यानंतर मी त्याला यशस्वी समजत नाही. काय? मी त्याला यशस्वी समजत नाही. I don't consider him, I don't consider him to be successful. आता तुम्ही इथं टू बीच्या नंतर बी नंतर तुम्ही दुसरं कुठलंही वापरू शकता. जसं की बघा, I don't consider him to be actor म्हणजे मी त्याला ऍक्टर समजत नाही. I don't consider him to be teacher म्हणजे मी त्याला शिक्षक समजत नाही. I don't consider him to be chief minister म्हणजे मी ह्यांना चीफ मिनिस्टर मी समजत नाही. बघा, ह्या बी नंतर तुम्ही जे काही वापरणार त्याचं ते तुम्हाला तर डेरिव्हेटिव्ह बनवून दाखवले, तुमच्या लक्षात आलं असेल. बघा, मी त्याला या नोकरीसाठी योग्य समजतो. मी त्याला ह्या नोकरीसाठी योग्य समजतो. I consider him to be suitable for this job.
त्यानंतरचं पहा, काही लोक तेराला अशुभ आकडा मानतात. तेरा, वन थ्री, म्हणजे काही लोक तेरा ह्या आकड्याला काय अशुभ मानतात. Some people think, some people राहिला, some people think thirteen, thirteen to be, to be unlucky and unlucky number. आमचा प्रतिनिधी म्हणून आम्ही त्याची निवड केली. काय? आमचा प्रतिनिधी म्हणून आम्ही त्याची निवड केली. We chose him to be our representative. त्यानंतरचं पहा, तू त्याला स्वार्थी समजतोस का? तू त्याला स्वार्थी समजतोस का? Do you think, do you think him to be selfish? Question mark. Okay, तू त्याला स्वार्थी समजतोस का? बघा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या, पाठ करा. ह्याच्या भरपूर तुम्ही डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. आणि हे जे जेवढं शक्य होईल तेवढं हे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ह्या लेक्चर तुम्ही शेअर करा भरपूर. पहा, मी रविवारी बाहेर जाणं टाळतो. मी रविवारी बाहेर जाणं टाळतो. I avoid going out on Sunday. मला एकटं राहायला आवडत नाही. मला एकटं राहायला आवडत नाही. I don't like living alone. आता ही वाक्यरचना तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता.
I don't like to live alone. To नसेल तर डायरेक्टली I N G आणि टू असेल तर फक्त वर्बचं फर्स्ट फॉर्म. बघा, ह्या वाक्यरचनांमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.